नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 14 एप्रिल 2025 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह आपण एवढ्याच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण या ठिकाणी अवकालेली 15 क्विंटल, कमीचा दर 6751 रुपये क्विंटल आणि जास्तीचा दर 6800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6776 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती गंगाखेड या ठिकाणी अवकालेली 8 क्विंटल, कमीचा दर 7000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर आहे 7200 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 7100 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती तुळजापूर या ठिकाणी अवकालेली 10 क्विंटल, जास्तीत कमीचा दर आहे 6800 रुपये क्विंटल आणि जास्तीत दर 7250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7200 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती दुधनी या ठिकाणी जास्तीत दर 7320 रुपये क्विंटल.